नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीने हॉटेलपेक्षाही चवदार मटर पनीर घरच्या घरी. ही भाजी चवीला खूप भारी लागते आणि बनवायला पण साधी सोपी रेसिपी आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. इथं मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे पनीर मी घरी बनवून घेतलेलं आहे. हे पनीर मी तळून घेणार नाही, कारण की हे पनीर एकदम सॉफ्ट असं आहे. तुम्ही जर पनीर मार्केटमधून आणलं असेल तर ते पनीर गरम पाण्यामध्ये टाकून ते तळून घेऊ शकता तुम्ही. इथे मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये एक पळी तेल, एक चमचा जिरे घालून घेत आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे लांब कट करून घेतले आहे, ते घालून छान असे भाजून घ्यायचं आहे. तर इथं मी दोन टोमॅटो चिरून घेतलेले आहे, ते घालून भाजून घेऊया. टोमॅटो आणि कांदा पटकन भाजण्यासाठी इथं मी अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. ते मिक्स करून छान असं भाजून घेऊया कांदा आणि टोमॅटो. आता इथं मी पाच ते सहा काजू घालून घेत आहे, ते पण मिक्स करून घेऊया आणि छान असं भाजून. हे बघा, मी छान असे कांदा आणि टोमॅटो भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा धना पावडर घालून हे मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये दोन पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण वाटून घेतलेला कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालून घेऊया. ही पेस्ट छान अशी तेलामध्ये मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅसवर दोन ते तीन मिनिट परतून घेऊया. आता यामध्ये मी एक चमचा जिरे पावडर घालून घेत आहे, ते छान असं मिक्स करून घेऊया. आता इथं मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे, अर्धी वाटी मिक्स करून घेऊया. आता इथं मी अर्धी वाटी मटर घेतलेले आहे, ते घालून घेऊया. हे मटर मी शिजवून घेतलेले नाहीत. आता हे मटर छान असे मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. हे मसाल्यामध्ये मटर शिजतात. तर यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेत आहे, ते छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिट शिजवून घेऊया. हे बघा, पाच ते सहा मिनिट झालेले आहेत शिजवून. छान असं आता आपलं ग्रेव्हीला तेल सुटत आहे, मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये मी गरम पाणी घालून घेत आहे. एक गिलास तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. तर हे छान असं मिक्स करून घेऊया. आता हा मसाला मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, सात ते आठ मिनिट झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेत आहे आणि मिक्स करून घेऊया. मसाला छान असा आपला शिजलेला आहे. आता यामध्ये मी दोन चमचे पनीर मसाला घालून घेत आहे. ते मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी इथं दोन चमचे वाटीमध्ये मिल्क पावडर आणि थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार करून घेतलेली आहे, ते घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता या ग्रेव्हीमध्ये पनीर घालून घेऊया. हे बघा, इथं मी सर्व पनीर घालून घेतलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेत आहे. तर इथं मी एक चमचा तूप घालून घेत आहे. हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे, कारण की मी कांदा भाजताना पण मीठ घातलेला आहे. आता पनीर मीडियम गॅसवर तीन ते चार मिनिट शिजवून घेऊया. छान तेल सुटेपर्यंत. हे बघा, किती छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला. आता इथं आपली मटर पनीरची भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया. हे बघा, हॉटेलपेक्षाही भारी आपली मटर पनीरची भाजी तयार आहे. ही भाजी खायला खूप छान लागते, तुम्ही नक्की करून पहा. एकदम कमी साहित्यामध्ये एकदम सोप्या पद्धतीने ही मटर पनीरची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.